येतो ना बापा, येतो ना. काही एवढी घाई करू राहिले? होतं द्या मा भावाचं साक्षगंध तो द्या.
हो, एक महिन्यापासून मा भावाचं साक्षगंध उद्या, मा भावाचं साक्षगंध उद्या. अजून त्या भावाचं साक्षगंधच नाही झालं का? ते होईल नाही 12 महिन्यात का? 12 महिने येशील नाही का तू? आता सण तेवारी राहिले, घरातली बाई घरात नाही पाहिजे का? मग आईच्यानं होते का कामं? तुला माहिती ना होत नाही मग आईच्यानं कामं करणं. हां, तिथं जाऊन बसून गेली तू, लाज नाही वाटत तुला?
हो ना बापा, मी का खुशी नाव इथं खुशी नाव मी. आता मी कमजोर होती ना, मला डॉक्टरने सांगितलं होतं बेड रेस्ट करायचा. हां, मला 10-12 सलाईना लागल्या, तुम्हाला माहीत नाही का?
हो, 10-12 सलाईना लागल्या. काही बोलतं का? कुकडच्या कुकडे भलकुकडे बोलतं. 10-12 सलाईना लागल्या का तुला?
हो, जितक्या लागल्या तितक्या पण लागल्या ना. हां, तुम्हाला रिपोर्टही दाखवली बा, तुम्हाला सांगितलं डॉक्टरनं मला बेड रेस्ट सांगितलेलं आहे म्हणून, तरी तुम्ही मला बोलता बा. तुम्हाला तर फक्त तुमच्या आईचीच कदर आहे, माझी काही कदर नाही आहे तुम्हाला, काही कदर नाही आहे.
हो, कदर आहे म्हणून तर आतापर्यंत ठेवलं ना. आता लय झालं, लय झालं, आता आता येऊन जा घरी.
हो, येतो मी आता 4-5 दिवसात. माझ्या भावाचं साक्षगंधच आहे. आतापर्यंत तुम्हाला माहीत नाही का, पित्तरपाठ चालू होता ना, म्हणून साक्षगंध नाही केलं. आता झालं, पित्तरपाठ खतम झाला, आता साक्षगंध करून टाकू.
बरं, तारीख सांग मला, तारीख सांग, कधी येऊ तुला घ्यायला, तारीख सांग.
बस, साक्षगंध झालं की दुसऱ्या दिवशी घरी.
बरं, आता पाहतो ना, आता पाहतो ना, 4-5 दिवसात आहे ना साक्षगंध, पाहतो आता.
काय म्हणत आहे हो बाई, काय म्हणत आहे बुवा? आई थांब ना, सांगतो ना तुला, थांब.
बरं, आता 2-3 दिवसाने आहे ना साक्षगंध, साक्षगंधासाठी बी येऊन जातो मी आणि तुला घ्यायला येतो. साक्षगंधाला आलो की तुला घेतल्याशिवाय जातच नाही मी घरी.
हो ना बापा, हो ना. बरं, ठेवतो मग मी फोन.
हा, ठेव.
बाई काय म्हणते बुवा? काय म्हणेन माय, बस तोच नांदा त्या माणसाचा, कधी येत आहे कधी येत आहे, माईच्यानं कामं नाही होत, माईच्यानं कामं नाही होत, बस एकच नांदा आहे त्या माणसाचा. हो का हो बाई, जाशील का मग तू? पाहतो ना आता काय होते तर, येऊ तर दे पाहुण्याला पहिले. काय हो माय, साक्षगंधा झाल्यावर चालली जाशील का मग तू? पाहुण्या येत आहे का साक्षगंधासाठी? हो येतो म्हणते ना, साक्षगंधाला येतो म्हणते. आलो की तुला घेऊनच जातो म्हणते, तसा जातच नाही म्हणते. माय मग तुझ्या नवरा घेऊन जाईन का हो तुले? पाहतो ना आता काय होते तर, पाहू आता समोरच्या समोर. मी काय म्हणतो बाई, आज उपास आहे म्हटलं तर साबुदाणा बनव म्हटलं आपल्यासाठी उसळ. काऊन बनवीन ना ते मोहिनी मॅडम? काऊन तुला माहीत नाही का तिच्या हातचं खात नाही म्हटलं मी ना, खाणार नाही मी तिच्या हातचं. मस्त बनव बाई बाई माझ्यासाठी उसळ, मस्त तिखट वकट. आणि मिरच्या बी बनवशील, मिरच्याही तळशील, हिरव्या मिरच्या नाही का तोंडी लावायला उसळसोबत, हिरव्या मिरच्याही तळशील थोड्याशा मस्त. काय माय माई कामं करायचीच तर जीवार येते, म्हणून ते इथे येऊन बसली मी. आता आईनं बी शपथ घेतलेली आहे की मोहिनीच्या हातचं खाईन नाही, आता मला स्वयंपाक बनवा लागत आहे माय. हट बापा, जिथं जावं तिथे खरं नाही कुठे. मग तिकडे कामं करायची जीवार येते म्हणून इथे येऊन बसून गेली मी. आणि लगे इथेही कामं करायला लागत आहे, आता मला इथे स्वयंपाक बनवा लागत आहे. स्वयंपाक बनवायचीच तर सर्वात जास्त जीवार येते माईवाली. जाय हो बाई बनव, मला भूक लागली. हो माय बनवतो. हो बाई बनव बरं. हो बाई बनवतो. अरे किशोर, तुम्ही कसे काय रे बापा?
अरे वहिनी, तुमच्याकडे वर्गणी बाकी आहे ना बा? हां, आपल्या मंडळाची वर्गणी बाकी आहे ना, देवी बसणार आहे तर.
अरे हो, वर्गणी बाकीच आहे ना, दरवर्षी देत असतो मी 2001 रुपया. देतो ना, यावर्षी बी देतो ना.
हो, पण आज आखरी दिवस होता ना वर्गणी द्यायचा, दिलीच नाही बा. नाही तर दरवर्षी घरी याची गरज नाही पडत, भाऊ मंडळमध्येच आणून देते वर्गणी, या वर्षी आणून नाही दिली म्हणून या लागलं बा.
अरे हो, माया बी लक्षात नाही राहिलं आणि भाऊच्याही लक्षात नशीन राहिलं. बरं, मी मंडळमध्ये देऊन द्यायला लावतो वर्गणी, 2011 रुपये देऊन देतो.
बरं, भाऊ आल्याबरोबर मंडळमध्ये पाठवून देसान मग.
हो हो. सोनूबाई बसलीस आहे का तू? जाय ना मग बनवून माझ्यासाठी उसळ. काय माई, माझी जीवार येते बनवायची, मी तर इथं आराम करायला आली आणि मला इथेही कामं सांगू राहिली का लगे तू? हट बाप्पा, जाय ना बाई. हां, आता म्हणून दिलं मी ना, तिच्या हातचं खात नाही, आता खाईन तर आता ते पांचटल्यासारखं नाही वाटेन का? जाय ना बनवणं. बरं माय बाई.
अरे ताई, कुठं चालल्या? कुठं नाही हो, किचनमध्ये चालली. आईला उसळ बनवतो ना. ताई, तुम्ही कशाला बनवता? बनवली ना मी उसळ, देऊन देतो मी आत्याले. बनवली का तू ना? हो हो, बनवली ना, लय मोठी बनवली. आई, उसळ बनवली म्हणते मोहिनीनं, खाता का? तिले म्हणा तूच खाय म्हणा तुझ्या हातची उसळ, मी खाणार नाही. पहिलेच सांगितलं ना मी ना की मी मोहिनीच्या हातचं काहीच खाणार नाही म्हणून, तरी तिनं माझ्यासाठी का बनवलं, काऊन बनवलं माझ्यासाठी? मी नाही खाणार तिच्या हातचं. सोनीबाई, तुले बनवायची असेल तर बनव उसळ, तुझी यार आली असेल तर राहू दे, मी तशीच राहीन, उपाशी राहीन मी, नाही तर मग हातानं बनवेन. मी नाही खाणार तिच्या हातचं. खाऊन घे. नाही आता बनवली म्हणते तर आता का फेकून देईन का ते उसळ? मी काय बनवू मग? राहू दे, तिने बनवली तर खाऊन घे उसळ, खाऊन घे मग, बाद नको खाशील काही. बाई, तुला नाही म्हटलं मी ना, तू बनवा जीवार आली असेल तर मला सांग, मी बनवतो, पण मी खात नाही मोहिनीच्या हातचं काहीच. जीवार येते तिची स्वयंपाक बनवायची, खाणं काढते ते तिच्या नवऱ्याजवळ. अजून चुगल्या करीन माया की तुमची माय उसळ खाते, मला उसळ बनवा लागते. नाही नाही बापा, नाही नाही, राहू दे राहू दे. नाही ना, त्या बनवली ना मी ना, आता खाऊन घ्या ना. हां, फेकून देणार का मी एवढी मोठी उसळ बनवलेली? खाऊन घ्या ना. ते नवऱ्यासोबत चुगल्या करायच्या पहिले सोचायला पाहिजे होतं. जेव्हा तू नवऱ्यासंग चुगल्या केल्या ना, त्याच्या पहिले हा विचार करायला पाहिजे होता तुला. आता काहीच तर नव्हतं म्हटलं मी ना. हो, तुला काही नव्हतं म्हटलं मी ना, म्हटलं तुम्ही ना माफ करून दे मला, पण मी तर हातचं खात नाही. काऊन आता असं काऊन करू राहिल्या तुम्ही? काऊन तुला माहीत नाही का काऊन करू राहिली? तर सर माहीत गीत आहे तुले, तरी नाटकं करतं. राहू दे. आणि हा शरीफपणा तू आहे ना, मा देखत नको दाखवू, त्या नवऱ्याला दाखवत जाय तू, मला नको दाखवू. गोगल गायन पोटात पाय असतो, माहीत आहे मला. मोहिनी राहू दे, बनवतो मी आईसाठी उसळ, राहू दे. आई नाही म्हणते खात हातचं, मग आता काय करू शकतो त्याच्यात नाही, बनवतो मी, राहू दे. पण ताई, मी बनवलेली आहे ना एवढी मोठी उसळ, त्याचं काय करू आता? ना घरातले दुसरेही लोक आहेत ना, सगळे उपास आहे आपल्या घरी. हां, कोणी जेवण नाही करणार आहे, सगळे उसळ खाणार आहे, तर होऊन जाते ना, घरातले दुसरे लोक खाऊन घेतील. पण ताई, आताले माझा एवढा काऊन राग आला? मी तसं काही म्हटलं बी नाही, तरी पण काऊन राग आला? नाही ना वा, तू आता नवऱ्यासोबत चुगल्या केल्या ना आईच्या, म्हणून माई आई तशी करू राहिली. जर माईला तुम्ही तोंडावर म्हटलं असतं की माई स्वयंपाक बनवायची जीवार आहे, तुम्ही स्वयंपाक बनवत नाही, तर माईनं काही नसतं म्हटलं. पण तुला मागं चुगल्या केल्या ना, म्हणून माईची जीवार आली. नाही बा, मला असं विचारत होते ते, तर बस अशीच बोलली मी, मला वाटलं नव्हतं की आताला खराब वाटेल म्हणून. जाऊ दे, काही चिंता नको करू, आहेत ना दुसरे खाणारे, खाऊन घेतील, मी बनवतो उसळ आईसाठी.
का गं आनंदी, तू ना छान जागा पाहिली आपल्याला अभ्यास करायला. इथं मस्त अभ्यास होते आपल्याला, कोणाचं डिस्टर्बन्स नाही, काही नाही, मस्त एकांतीमध्ये मस्त अभ्यास होते आपला. नाही खरंच आनंदी, खूप चांगली जागा पाहिली तू अभ्यास करण्यासाठी नाही?
हो ना बाई, मला लय टाईमपास झाला त्या अमनच्या नांदी लागून, मला लय टाईम वेस्ट झाला. मी फालतूच्या फालतू त्याच्या मागं लागली होती. मी अभ्यासाकडे मी दुर्लक्ष केलं ना, कॉलेजला गेली बरोबर ना, अभ्यास केला ना काही ना काही. आता नाही बापा, आता नाही, आता टाईमपास नाही करत, आता फक्त अभ्यास आणि मी बस.
हो बाई ना, लय बदमाश निघाला का हो अमन? असं वाटलं नव्हतं, चेहऱ्यानं असं वाटत नव्हता, किती गरीब वाटत होता तो. तुला किती मोठा धोका दिला ना बाई ना तिनं.
हो ना, मला असं तुम्ही ना स्वप्नातही नव्हतं सोचलं की माझ्यासोबत अमन असा करीन म्हणून. कसा बोले बाई तो माझसंग, किती चांगला बोले, किती गुडगुड बोले, असं वाटलं नव्हतं तो एवढा बदमाश निघेन म्हणून.
नाही ग, मला त्याची असलियत पहिलेपासूनच माहीत होती. मी तर सांगितलं होतं तुला की पोरगा चांगला नाही आहे, बदमाश आहे म्हणून, तू माझं ऐकलं नाही.
हो ना, पागल झाली होती मी त्याच्या मागं, पागल झाली होती, काही समजत नव्हतं मला, काही नाही, पागल झाली होती मी त्याच्या मागं. आता नाही, आता डोळे खुल्ले मायवाले, आता खुल्ले माय डोळे. मी लय त्रास दिला माई बाबाले, मी ना माई बाबाचं काही ऐकलं नाही, मी लय मन दुखवलं माई बाबाचं.
पण असा बदमाश निघीन म्हणून असं वाटलं नव्हतं मला. मला माहीत होतं तो बदमाश आहे म्हणून, पण एवढा बदमाश निघीन हे नव्हतं माहीत बा.
जाऊ दे आता, काय करू शकतो. जे झालं ते झालं, जे काही होते ते चांगल्याचसाठी होते. काही ना काही याच्या मागं बी चांगला उद्देश असेल माझ्यासोबत असं झालं नाही.
हो, आपण पॉझिटिव्ह सोचायला पाहिजे. जे झालं ते झालं, आता समोर चालायचं, जे मागं झालं ते सोडून द्यायचं.
हो, बरोबर बोलली तू.
माय बाई वा, हे पोरगी कोण आहे वा? पहिले तिकडल्या साईडनं उभी होती हे, आता इथं येऊन उभी झाली. कोणाची वाट पाहू राहिली माय बाई हे? कोण पोरगी आहे?
हो, ही पोरगी मला तिकडे उभी दिसली होती, आता इकडे उभी आहे. कोणाची वाट पाहू राहिली काय माहीत, लय वेळची वाट पाहू राहिली.
पाहत असेल तिच्या प्रियकराचीच वाट पाहत असेल, अजून कोणाची वाट पाहत असेल?
हो, कोणाची ना कोणाची वाट पाहू राहिली पण ते. आपल्याला काय अभ्यासामध्ये ध्यान द्या. आता आपले पेपर येणार आहे, आता परीक्षा आपली आली, अभ्यास करायला लागेल. हे सर्व नाही ना आपल्याला पेपरामध्ये, आपल्याला आपला अभ्यास येणार आहे पेपरामध्ये कामात, हे कामात नाही येणार आहे आपल्या. हे कोण आलं आणि तो कोण आला, हे आपल्या कामात नाही येणार आहे, आपल्या अभ्यासाच आपल्या कामात येणार आहे. चला अभ्यास करा.
हो बाई, मला असं वाटलं होतं आनंदी इथून मस्त जागा पाहिली एकांतीमध्ये, इथं कोणी आपल्याला अभ्यास करायला डिस्टर्ब नाही करणार. पाय इथंही लोक येऊन गेले डिस्टर्ब करायला.
हे का आपल्या बापाची जागा आहे बाई? हां, इथं कोणी येऊ शकते. आपण कोणाला मनात थोडं करू शकतो की इथं येऊ नका का तिथं उभे नका राहू, आम्ही अभ्यास करू राहिलो असं म्हणू नाही शकत ना. आता काय राहीन राहीन उभी चालली जाईन, काय त्याच्यात नाही.
अरे यार, हा अमन आला काऊन नाही अजून? किती वेळची वाट पाहत आहे मी त्याची, आलाच नाही अजून. आता येतो मग येतो करत आहे, आलाच नाही अजून. हे पोरगी लयच वेळची वाट पाहू राहिली पण.
जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते, आपण अभ्यासात लक्ष दे.
काय माहिती काऊन नाही आला. फोन लावला तर फोनही बिझी आहे त्याच्यावाला. काय माहिती काऊन नाही आला अजून तर.
अरे सॉरी सॉरी, मला यायला खूप उशीर झाला. तू माझी खूप वेळची वाट पाहताय का?
अरे हो रे, मी तुझी खूप वेळची वाट पाहत आहे.
हो ना, मंदामध्ये कामच येऊन गेलं. मी रस्त्याने येत होतो तर एक आजीबाई भेटली मला, तर ती आजीबाई चक्कर येऊन पडली, तर तिला दवाखान्यात घेऊन गेलो, म्हणून एवढा उशीर झाला.
अरे हो का रे, तू मदत करत होता का? आजीबाई चक्कर येऊन पडली होती का? कोणती होती तर?
माहीत नाही मला, अनवळखी होती. आता माझ्या कामच आहे, हां, माझ्या कामच आहे लोकांची मदत करणं. आपल्याला मदत करायलाच पाहिजे लोकांची.
अरे हो अमन, किती चांगला आहेस रे तू, किती मदत करतो लोकांची, खूपच चांगला आहे तू.
जाऊ दे, जास्त तारीफ नको करू मी.
अरे नाही रे, तू तारीफच्या काबिल आहे, सर्व गुण संपन्न आहे, कोणते गुण नाही आहे की तुझ्यामध्ये नाही आहे. तू किती चांगला आहे आणि लोकांची मदत पण करतो. नाही तर कोण कोणाची मदत करते रे आजकालच्या जमान्यामध्ये? कोणी कोणाची मदत नाही करत. तू पाय बरं, मी इथं वाट पाहते आहे तुझी, तुला माहीत होतं तरी पण तू त्या आजीला दवाखान्यात घेऊन गेला. किती चांगला आहेस तू, किती चांगला आहे.
या पोरी किती पागल असतात ना, कोणीही गोष्टीवर विश्वास करून घेतात. आता मी त्या खुशीला भेटायला गेलो होतो, हे सांगू दिले की मला उशीर झाला, हां, कोणती कहाणी बनवली तर यकीन करून घेतात. लस बावळत असतात पोरी. हो ना, मदत तर करायलाच पाहिजे ना. माणूस माणसाची मदत नाही करीन तर कोण करीन? माणसानं माणुसकी थोडं ना भुलायला पाहिजे.
वाव, किती चांगले विचार आहे ना तुझे, खूपच चांगले विचार आहे. मी काय म्हणत होती, तुम्हाला पैसे मागितले होते ना 10,000, मी आणले.
हो हो, आणले का तू? जाऊ दे ना, कशाला आणले, नसते दिले तरी चाललं असतं.
नाही रे, तुला देणं अर्जंट होतं ना, नाही तर तुझा जॉब नाही लागेल ना. मी आणले 10,000, देतो मी तुला.
बरं, मला घ्यायचे नाही तर नाही आहे तुझ्यापासून, पण आता मजबुरी आहे, घ्या लागेल. पण मी तुझे पैसे लवकरच वापस करून देईन, जॉब लागल्याबरोबर करून देईन.
नाही रे, डबल आणलं ना तू आपल्या दोघांमध्ये, माझं आणि तुझं. जे माझं आहे ते तुझं आहे ना, तुला सांगितलं ना मी, जे माझं आहे ते तुझं आहे. तू कशाला टेन्शन घेतो? तू बिलकुल टेन्शन नको घेऊ. तू चांगल्याने तुझा जॉब कर, तू सेटल हो, तुझ्या करिअरवर ध्यान दे. कारण की नंतर मग तुला जॉब लागला तर तो माझ्याच फायद्यात येणार आहे ना, आता आपलं लग्नच होणार आहे.
हो हो, तू याच कामात येणार आहे ते. आणि तू कोणाला मागितले मग पैसे? तुझ्या बाबाला मागितले का?
अरे नाही रे, माझा पेमेंट झाला ना, तेच आहे.
मग घरचे नाही विचारतील का की पेमेंट कुठे गेला म्हणून?
नाही रे, मला नाही विचारत कोणी घरी पेमेंट झाला का नाही झाला, कोणी नाही विचारत पेमेंटच्या बाऱ्यात. माझ्या घरच्यांना असं काही नाही आहे की जॉब केलाच पाहिजे म्हणून, पैसे आणलेच पाहिजे म्हणून. माझ्या पप्पाला काही वाटत नाही आहे ना, आमच्याकडे भरपूर पैसा आहे. माझ्या तेवढ्या पगारावर काय ते तर मला आवडते जॉब करायला म्हणून मी जॉब करतो, नाही तर जॉब बी नाही केला तर चालते, माझं काही असं नाही आहे.
मस्त मालदार पोरगी आहे. बरं झालं त्या आनंदीला सोडलं मी ना. हे पोरगी किती पैशावाली आहे.
अरे बाप रे बाप, हा तर अमन आहे. अरे इथं तर आनंदी बसेल आहे. आता आनंदीला कसं वाटेल, हा तर दुसऱ्या पोरीसंग बोलत आहे. बाप रे बाप, आता आनंदीला इथून घेऊन जा लागेल लवकर, चुपचाप घेऊन जा लागेल मला.
अरे कल्याणी, तू या कोण चेहऱ्याचा रंग उडला? काऊन अशी पावलेली? काय आहे तिकडे, कोण आहे तिकडे, कोण पाहिला? भूतगीत नाही पाहिला बाप्पा?
हां हो, भूत पाहिला. नाही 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 नाही, काही नाही पाहिला. चाल लवकर इथून चाल, इकडल्या मागच्या गेटहून चाल, चाल लवकर.
नाही बाई, काय झालं तुला अचानक? आताच तर म्हणत होती किती शांत आहे म्हणे वातावरण, असं तसं, इथं अभ्यास होते म्हणे मस्त, आणि आता लगे म्हणून राहिली की चाल.
हो चाल, आतापर्यंत म्हणत होती, आता चाल लवकर चाल.
काय आहे तिकडे, काय पाहू राहिली आणि काय बोल राहिली?
काही नाही आहे तिकडे, काही पाहू नको, चाल चाल.
पाहू दे बरं काय झालं आणि काय पाहू राहिली आणि काय पाहून भिऊ राहिली तशी. अरे बाप रे बाप, हा तर अमन आहे. आणि हे तेच पोरगे वाटते ते पैशावाली, तिला फसवलं म्हणे पैशासाठी म्हणे. हे तेच पोरगे आहे ज्या पोरीसाठी यानं मला सोडलं, आता मला सोडलं, आता हे पोरगी पकडली, आता या पोरीची जिंदगी खराब करीन, हिचं पुरं फ्युचर खराब करीन. हां, आता या पोरीच्या नादी लागला, हिची जिंदगी खराब करायच्या नादी लागला आहे ना. आज याला सबकच शिकवतो, चांगला चांगला सबक शिकवतो आज याला.
आनंदी राहू दे, काही म्हणू नको, काही बोलू नको, चाल आपण घरी चाल. झालं ना आता, त्या पोराशी तुला काही मतलब नाही आहे, चाल चाललं जाऊ घरी.
थांब कल्याणी तू थांब, याला दाखवायचाच होता मला दणका, दाखवायचाच होता. हां, मला धोका दिला आहे ना, आणि आता त्या पोरीला धोका देऊ राहिला, याला दाखवतो मी आज, आज चांगला सबक शिकवतो याला.
आनंदी कुठं त्या पोराच्या नांदी लागतं, लोफर पोरगा आहे तो, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
लोफर असेल तशी आपण असं सोचतो ना, म्हणून हे पोरायची अशी हिंमत वाढते, म्हणून हे पोरींना धोके देतात. हां, आता माझी जिंदगी बरबाद केली, आता या पोरीच्या नादी लागला का बरबाद करायला? आता नाही, मी नाही चुप बसणार, मी नाही बसत, मी नाही भेटते, कोण भेटते त्याला, मी नाही भेट. थांब तू इथं, आता येतो मी.
राहू दे ना आनंदी, राहू दे ना, जाऊ दे आता, सोडून दे त्याला, जाऊ दे.
नाही हो, असं कसं सोडू मी त्याला, असं कसं सोडू?
थांब आनंदी, मी बी येतो, एकटी नको जाऊ, थांब.
मी का भेतो का याले? हां, मी का भेतो का?
थांब ग, मी बी येऊ राहिली. हे घ्या मन पैसे.
हो हो, दे दे.
घे पैसे.
वा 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 वा, एकदम बढिया मन, एकदम बढिया.
अरे बापरे आनंदी, तू तू कशी काय आली?
मी कशी काय म्हणजे शॉक बसला आहे ना, शॉक बसला तुला. तुला काय वाटलं, तू मला धोका दिल्यावर मी रडत बोंबलत घरात बसून राहीन आहे ना?
अरे कोण आहे रे ही मुलगी?
काय माहीत कोण आहे, मी नाही ओळखत त्या पोरीला. काय ऐकू नको या पोरीचं, काय ऐकू नको.
अच्छा, मला ओळखत नाही तू आहे ना, ओळखत नाही मला. आता तू इंट्रोड्यूस नाही करशील का या पोरीले माझ्यासोबत? हां, मी कोणा सांगशील नाही का?
कोण आहे अमन हे पोरगी?
एवढी कोण बोलत आहे? कोण आहे? तुझ्या ओळखीची आहे का?
सांग ना मन, कोण आहो मी, सांग ना, करून दे ना ओळख आमची.
नाही नाही, मी नाही ओळखत त्या पोरीला, मी नाही ओळखत. हे पागल पोरगी वाटते, अशीच बडबड करू राहिली.
अच्छा, मी पागल आहे ना? होती मी पागल होती. तू या मागं आतापर्यंत पागलच होती. तू यासारख्या पोराला एवढं प्रेम केलं मी ना, मी पागलच होती, मला पागलच म्हणा लागेल.
काय अमन, हे पोरगी काय म्हणून राहिली? मी पागल होती आणि प्रेम करत होती. काय काय होतं तुमच्या दोघांमध्ये? काय होतं? मला पुरं क्लिअर क्लिअर सांग, काय होतं तर, काय झालं काय नाही, मला पुरेपुरी गोष्ट सांग, पुरं क्लिअर सांग, माझं खोटं नको बोलू काही.
सांग ना मन, मी कोण होती काय होती सांग ना.
चल चल इथून चल, आपण चल. तुला म्हटलं ना पागल पोरगी आहे, काही लक्ष नको देऊ या पोरीच्या इकडे.
नाही नाही, मला खरं खरं सांग तू काय आणि काय नाही ते सांग लवकर.
ए, तुला तो काय सांगणार, मी सांगतो तुले मी कोण आहोत. तुझ्या पोराला एवढं शरीफ समजतं ना, एवढं चांगलं समजतं, तो पोरगा तेवढा चांगला नाही आहे. हा पहिले माझ्यावर प्रेम करत होता, एक मी याची. हा पहिले माझ्यावर प्रेम करत होता आणि तू तू भेटली याला पैशावाली चांगली, तर मला माझ्याशी यांनी ब्रेकअप केलं आणि मला म्हटलं की मी तुला सोडत आहे, मला चांगली पैशावाली पोरगी भेटलेली आहे आणि मी आता दुसऱ्या रिलेशनशिपमध्ये आहे, तुझ्याशी माझं ब्रेकअप. आणि यांनी माझ्याशी ब्रेकअप केलं आणि तुला माहिती आहे, आणि मला म्हणत होता की आपण लग्न करू, असं करू, तसं करू. माझ्यापासून पैसे पण घेतले यांनी, किती सारे पैसे घेतले. जॉब लावून देते म्हणे कोणी नसा आणि तसा, खोट्या खोट्या गोष्टी करत होता आणि माझ्याकडून खूप सारे पैसे घेतले यांनी आणि मला सोडून दिलं. रात्री 2 वाजता मी रोडावर उभी होती. मला म्हणे आपण पळून जाऊ म्हणे, पैसे गिशे आण म्हणे तुझ्या घरून म्हणे. मी म्हटलं पैसे नाही आहे माझ्या घरी, तर मला यांनी रात्री 2 वाजता रोडावर एकटं भटकण्यासाठी सोडून दिलं होतं. तू जसं शिदा साधा भोलाभाला समजत आहे ना, तो तसा नाही आहे.
बाप रे बाप अमन, तू एवढा मोठा विश्वासघात केला माझ्यासोबत, एवढा मोठा विश्वासघात केला.
नाही ना नाही, मी तिच्यावर प्रेम नाही करत, मी तुझ्यावरच असली प्रेम करतो. ते तर असंच तिच्यासंग टाइमपास करत होतो.
पाय, पहिले म्हणे ओळखत नाही म्हणे, आता म्हणते टाइमपास करत होतो. पाय किती खोटाडा, इथंच खोटाडा दिसते तो.
काय पैसे मागत होता म्हणते, मला पण पैसे मागू राहिला तू, तिले पण पैसे मागत होता. हां, तू तू खोटारडा वाटू राहिला मला, तू खोटारडा वाटत आहे.
नाही ना, पागल आहे, थोडीशी पागल आहे. मला हिनं धोका दिला, मी हिला धोका नाही दिला.
अमन किती खोटा बोलतो रे तू, किती खोटा बोलतं, किती खोटा बोलशील, हां किती खोटा बोलशील. काही जनाची नाही तर मनाची तर लाज ठेव.
तिच्यावर भरोसा नको करू तू, मावर भरोसा कर, मावर भरोसा कर. ते ते पागल आहे, पागल आहे ते.
नाही नाही, मला तुझी असलीच समजली अमन, समजली मला. आणि मी जे पैसे दिले पहिले ते पैसे वापस कर मला, पैसे वापस कर.
हो, पैसे मी वापस करतो, पण तिच्यावर भरोसा नको करू तू, भरोसा नको करू.
ते भरोसा करायचा का नाही करायचा ते मी विचार करीन, पहिले माझे पैसे वापस कर मला. बरंच झाले पोरगी आली आणि मी वाचून गेली, नाही तर तुला तर चांगलंच ठगलं असतं मला. चल पैसे दे माझे वापस.
हो, पैसे घे तू तुझेवाले वापस, पण या पोरीवर भरोसा नको करू. पागल आहे, पागल आहे.
हो मी पागल होती ना, मी पागल, तुझ्या मागं मी पागलच होती, पण आता आता मला दिमाग आला. आता माई जिंदगी खराब केली, त्या पोरीच्या जिंदगीच्या मागं लागला, हिची जिंदगी खराब करताय ना तू. तू आता कामच आहे ते, याला ठगणं त्याला ठगणं, याची जिंदगी खराब करणं, त्याची जिंदगी खराब करणं. आता या पोरीची जिंदगी खराब करू आला. आता हिच्यासारख्या किती पोरी असतील हां, त्यात आम्हाला माहीत बी नाही. मी काय म्हणतो, तुझं नाव काय आहे तर या पोरावर बिलकुल भरोसा नको करू. एक नंबरचा लोफर 420 आहे हा, एक नंबरचा. यानं मला धोका दिलेला आहे, तुला पण धोका देईन. तुझ्याशी काही प्रेम नाही करत, फक्त तुझ्याकडे पैसे आहे ना बस, त्या पैशाच्या मागं आहे हा, बस.
हो, म्हणूनच तर म्हणतो, जेव्हा आपण भेटला तेव्हा म्हणते मला पैसे पाहिजे, मला पैशाची गरज आहे, आपलं दुखडं सांगत राहते. मला वाटलंच नाही की हा असा निघेन म्हणून.
नाही ना, मी ना म्हटलं ना तुला याच्यावर भरोसा नको करू, पागल आहे थोडीशी, पागल आहे म्हणून तिला सोडलं मी ना. हे पागल होती ना, मला सतवत होती, मला परेशान करत होती, हिनं मला धोका दिला म्हणून मी हिला सोडलं.
मी ना तुला धोका दिला का तू मला धोका दिला? माझ्या तर साक्षगंध होणार आहे. हां, मी काल तुला धोका देईन? काऊन धोका देईन तुला? मी ना किती मायबापाचं मन दुखवलं. मी मायबापाच्या खिलाफमध्ये जाऊन मी ना तुझ्यावर प्रेम केलं आणि तुला काय केलं? काय केलं तुला? नाही, या पोरीसाठी मला सोडलं. आता दुसरी कोणती पोरगी पोळस भेटीन तर त्या पोरीसाठी या पोरीला सोडून देशील. बस, तू आता धंदाच आहे तो.
अरे हो, आता मी पैशावाली तुला भेटली तर तुम्ही हिला सोडलं आणि तुला दुसरी माझ्यापेक्षा कोणी पैशावाली भेटेन तर तू तिला पाहिशील आणि मला सोडून देशील, है ना?
नाही, तू यार खरं प्रेम करतो मी, एकदम खरं.
अरे काय रे, जाय ते जेले नाही माहीत त्याला सांग. तू यासारख्या पोराचं काय जमीर आहे का? हां, जमीर आहे का? तू यासारख्या पोरावर का विश्वास करायच्या लायकीच आहेस का तू? हां, ज्याला माहीत नाही त्याला सांग. मी काय म्हणते, याचं ऐकू नको, बिलकुल ऐकू नको. एक नंबरचा बदमाश 420 पोरगा या, याचं ऐकू नको. तुला सांगत आहे मी, माझं ऐकून घे, नाही तर खूप पस्तावशील तू, खूप पस्तावशील.
नाही नाही, मला असं वाटलंच होतं. कधी पण फोन लावला त्याचा फोन बिझीच येत होता आणि कधी भेटला तर पैसेच मागत होता. मला याच्यावर शक होताच, पण आज तू बोलली ना तर मला तुझ्या गोष्टीवर यकीन आहे, यकीन आहे मला.
ऐक रुपाली, तू माझ्या गोष्टीवर यकीन कर, हिच्या गोष्टीवर यकीन नको करू, तू हिच्या गोष्टीवर नको यकीन करू. हां, मी तुझ्यावर प्रेम करतो, खरं प्रेम करतो, एकदम मनापासून, एकदम मनापासून प्रेम करतो मी तुझ्यावर. माझ्यावर भरोसा ठेव, तू भरोसा ठेव.
हो रुपाली, हा करते ना, मनापासून प्रेम करते ना, पण तू यावर नाही, तू या पैशावर, तू या पैशावर मनापासून प्रेम करते.
हो, मला पण असं वाटत आहे. आनंदी जाऊ दे ना, त्याचा तो पायात बशीन. तू कायला म्हणतात नाही बोलू राहिली, चाल घरी.
नाही नाही, माया मी पाहीन असं म्हटल्यानं कसं कसं चालेल? आता आज मी माया पाहीन, उद्या हा या पोरीची जिंदगी खराब करीन, मग दुसऱ्या पोरीची जिंदगी खराब करीन. हां, याला कुठं ना कुठं चुप केलंच पाहिजे.
मी काय म्हणत आहे, चल माझे पैसे दे, पैसे दे माझे.
हो देतो देतो, घे.
मी काय म्हणत आहे, जिंदगीत कधी मला तोंड नको दाखवशील. जिंदगीत जिथं तोंड दाखवशील ना तिथं तू पिटाई करीन. हां, आता मला फसवलं तर फसवलं, आता डबल कोणाला फसवायचं नाही. आणि जर मला कोणा पोरीसंग बी दिसला ना तिथेही पिटाई करीन तू.
आनंदी, हे तुला चांगलं नाही केलं, चांगलं नाही केलं हे तुला. तुला पाहून घेईन मी, पाहून घेईन.
अरे जाय रे, तुला कोण भेटे? अशा खोकल्या धमक्या लय पाहिले तू यासारखे मी ना खूप पाहिले. मला नको धमकी देऊ आणि मी तुला भेणार नाही, तुला भेट नाही मी. चल कल्याणी, आपल्याला उशीर होत आहे.
हो चाल.
हिनं माया पुरा प्लॅन चौपट केला. इले तर दाखवतो मी, दाखवीन इले मी. आता तिचा टाईम आहे, माया टाईम आला ना मग दाखवीन इले. मी माया बदला तर घेऊनच राहीन. माया हातची एकदम मालदार पोरगी, मा हातात पैसे दिले होते तिनं, मा हातातले पैसे गेले. हां, एवढी मालदार, एवढी पैशावाली पोरगी आणि आनंदीनं येऊन पुरं काम बिघडून दिलं, माया पुरं काम बिघडून दिलं. इले तर मी दाखवीनच. आता झालं, आता उलटी गिनती चालू कर, आता उलटी गिनती चालू कर आनंदी, तू आता उलटी गिनती चालू कर. तू आली मला अमन म्हणते अमन. एवढी हिंमत कुठून आली पण या आनंदीमध्ये? हां, पहिले तर मी ना जे म्हटलं तेच करत होती, खूप गरीब दिसत होती, एवढी हिंमत कशी काय आली पण हिच्यामध्ये? मला तो विचार आला. नाही नाही, इले आता सबक शिकवा लागेल, सबक शिकवा लागेल आता या आनंदीले. आता बस, आता एकच आहे मकसद, आनंदीपासून बदला घेणं बस. मला आता माझ्या बदलाच पाहिजे. माझ्या हातात पैसे आलेले, पैसे गेले आणि पोरगी गेली. चांगली पैशावाली पोरगी फसवली मी ना, किती पापड बेलले होते मी ना या पोरीला फसवासाठी, किती मुश्किलनं फसवली. या आनंदीनं येऊन ना माझ्या पुरं काम बिघडून टाकलं, पुरं काम बिघडून टाकले आनंदीनं. मी आनंदीले तर सबक शिकूनच राहील बिलकुल.